News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
झणझणीत लाल मिरचीचा बाजार गजबजू लागला. मसाल्यासाठी गृहिणी सरसावल्या. नुकतेच उन्हाळ्याचे दिवस सुरू झाल्याने प्रत्येक गृहिणी आपले वर्षभराचे घरातील चीज वस्तू तयार करून ठेवण्याच्या लगबगीला लागल्या असल्याने सध्या पापड, कुरड्या, वेफर्स हे बनवण्याची लगबग सुरू असतानाच वर्षभर पुरणारा लाल व काळा मसाला बनवून ठेवण्यासाठी देखील प्रत्येक घरातील गृहिणींची धावपळ सुरू झाली असल्याने चाळीसगाव येथील नागद रोडवर वाळलेल्या लाल मिरचीचा बाजार गजबजू लागला आहे. या बाजारात दोंडाईचा मिरची, गावठी मिरची, रसगुल्ला मिरची, चपाटा मिरची, काश्मीरी मिरची, गुंटूर मिरची अशा विविध प्रकारच्या झणझणीत व काही कमी तिखट अशा मिरची मिरच्या विक्रीसाठी आल्या आहेत. यंदा दरवर्षीप्रमाणे मिरचीच्या भावात फारशी वाढ झालेली नसून मागील वर्षी जे भाव होते जवळपास तोच भाव यंदाही मिरचीचा असल्याचे येथील काही व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. दोंडाईचा मिरची एकशे पन्नास ते दोनशे, गावरान दोनशे ते तीनशे, रसगुल्ला तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास, चपाटा दोनशे पन्नास ते तीनशे, काश्मीरी दोनशे चाळीस ते दोनशे साठ, गुंटूर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी अशा भावात सध्या मिरची बाजार चालू असल्याचे देखील येथील व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. अनेक गृहिणी या मिरची बाजारात सध्या आपल्या पारखीची व नियमित वापराची मिरची खरेदी करण्यासाठी खरेदी गर्दी करू लागल्या आहेत. मात्र एक विशेष, घरात मिरची काढल्यानंतर लगेच तिचा ठसका येऊन अनेक लोक बेजार होतात, पण या संपूर्ण बाजारात मिरची व्यापारी व त्यांचे परिवारातील सदस्य खानदेशाच्या कडक उन्हात दिवसभर लाल मिरच्यांमध्ये आपला दिवस काढतात, ही मोठ्या कमालीची बाब आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.